उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त भूक लागत नाही, त्यामध्ये म्हणाल तर भाजी चपाती किंवा भाकर खाऊच वाटत नाही. तर अशा वेळी तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये म्हणा किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये असे हे खमंग थालीपीठ जे आपल्या घरातच असलेल्या साहित्यामध्ये घरातच असलेल्या पिठांपासून बनवू शकतो. चला तर मंडळी, असेच एक खमंग थालीपीठ आपण बनवण्यासाठी घेऊया. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मस्त असे खमंग थालीपीठ बनवूया. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं सर्व साहित्य तुम्हाला वाटीप्रमाणे सांगत आहे. मी इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ हे उष्ण नसतं म्हणून आवर्जून ज्वारीचं पीठ वापरा. एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं चिकटपणा येण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. टोटल इथं चार पिठांचा समावेश केलेला आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप अशी खमंग अशी चव येण्यासाठी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेणार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. आता मिक्सरमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची, लसणाची पेस्ट याच्यामध्ये आपण टाकून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीतील बिया बारीक व्हाव्या यासाठी इथं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी टाकून याचं सैलसर असं कणिक मळून घेऊया. खूप घट्ट मळायचं नाहीये, सैलसरच असं कणिक मळून मी इथं घेतलेलं आहे. तर मंडळी, तुम्हालाही उन्हाळ्यामध्ये जर भूक लागत नसेल किंवा खूप स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला असेल तर उन्हाळ्यामध्ये असं हे खमंग थालीपीठ नक्की बनवून बघा. आपल्या इथं हे थालीपीठाचं कणिक मळून तयार झालेलं आहे. दहा मिनिटं आपण याला साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर आपण इथं थालीपीठ बनवण्यासाठी घेऊया. तर इथं पोळपाटावरती एक कॉटनचा कपडा मी ओला करून घेतलेला आहे. तर हातांनाही थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि रोजच्या चपाती एवढा गोळा कणिक मी इथं हातावरती घेतलेला आहे. थोडासा चपटा आकार देऊन मी रुमालावरती टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हाताच्या पुढच्या चार बोटांनी मी इथं अशा प्रकारे थापून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अधूनमधून मी थोडासा पाण्याचा वापरसुद्धा केला आहे. हातांना थोडंसं पाणी लावून घेतलं. त्यानंतर असे हे थालीपीठ मी इथं पूर्ण गोल आकारामध्ये थापून घेतलेलं आहे. तर मंडळी, रुमाल ओला करून घेतला की त्यामुळं थालीपीठ या कपड्याला सुद्धा चिटकत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मधून मधून हाताला थोडंसं पाणी घेतलं त्यामुळे थालीपीठ अगदी अलगद निघून जातं. तर मंडळी, त्यानंतर इथं मध्यम आचेवरती आपण तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे जेणेकरून थालीपीठ चिटकू नये. तर त्यानंतर बघू शकता आपलं हे जे थालीपीठ आपण थापून घेतलं होतं रुमालासकट उचलून ते आपण या तव्यावरती असं टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर जे आपण थालीपीठाला होल पाडलेले होते आणि साईडनं एक चमचा तेल घ्यायचा आहे आणि ह्या होल होलमध्ये आणि साईडला असं तेल सोडून घ्यायचं आहे आणि यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि दीड ते दोन मिनटं आपण हे खमंग असं थालीपीठ एका साईडने शेकून घेऊया, भाजून घेऊया. तर झाकण ठेवलं आहे, दीड ते दोन मिनिटानंतर उघडून बघूया. तर चमच्याच्या साहाय्याने आपण याची दुसरी बाजू पण पलटी करून घेऊया. तर थालीपीठाची एक बाजू शेकली गेली आहे, आता दुसरी बाजू आपण इथं पलटी करून घेतली आहे. त्यावरती परत दीड ते दोन मिनटं झाकण ठेवूया आणि हे थालीपीठ आपण शेकून घेऊया. तर मंडळी आपलं बघू शकता खमंग असं थालीपीठ इथं भाजून शेकून तयार झालेलं आहे. अतिशय कमी वेळामध्ये होतं आणि जे आपल्या घरातच साहित्य आहे ना त्यामध्येच हे थालीपीठ आपण बनवलेलं आहे. तर अशाच प्रकारे मी उरलेल्या कणकेचे इथं थालीपीठ तयार करून घेणार आहे. तर इथं हे थ थालीपीठ भाजून घेतल्यानंतर मी इथं टोपल्यामध्ये एक बघू शकता पेपर टाकलेला आहे आणि त्यावरती असं हे थालीपीठ टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथं आपलं हे थालीपीठ अगदी तयार झालंय. उरलेल्याच मिश्रणाचे अशाच प्रकारे मी इथं थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि मंडळी चार वाटी पिठांमध्ये इथं माझे चार थालीपीठ तयार झालेले आहे मस्त असे. आणि त्याच प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम त्याच पद्धतीने मी इथं सर्व थालीपीठ भाजून शेकून घेतलेले आहे. तर तुम्ही रे तुम्हाला इथं तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. मस्त असे गरम गरम आपले खमंग थालीपीठ तयार झाले आहे. तुम्ही तुम्हाला जर याच्यामधील घरातील काही पीठ नसेल किंवा घरातील काही साहित्य नसेल तर तुम्ही ऐवजी दुसरे पीठसुद्धा वापरू शकता किंवा दोन पीठामध्ये सुद्धा हे था थालीपीठ नक्की बनवू शकता. तर इथं मी चार पीठांचा समावेश केला आहे. यामधील एखादे पीठ तुमच्याकडे घरामध्ये नसेल तर तुम्ही तीन पीठामध्ये किंवा दोन पीठामध्ये सुद्धा हे खमंग थालीपीठ नक्की बनवू शकता. आणि यासोबत खाण्यासाठी मस्त असे दही, थालीपीठासोबत दही खूपच छान खाण्यासाठी लागते. यासोबत कोणत्या चटणीची गरज नाही. मस्त असे झटपट होणारे खमंग थालीपीठ. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.